कोंडाईबारी घाटात भीषण अपघात. ब्रेक फेल झाल्याने कंटेनर चालकाचा जागीच मृत्यू. दीपक गोसावी. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील कुप्रसिद्ध कोंडाईबारी घाटात पुन्हा एकदा रक्ताचा अभिषेक झाला आहे. आज सकाळी दर्ग्याजवळ घडलेल्या एका भीषण अपघातात कंटेनर आणि ट्रेलर यांच्यात धडक होऊन एका चालकाचा जागीच मृत्यू झाला, तर एक जण जखमी झाला. मिळालेल्या माहितीनुसार हैदराबादहून अहमदाबादकडे जात असलेल्या कंटेनर क्रमांक GJ 27 TT 1287 चालकाचे नियंत्रण सुटले आणि ब्रेक फेल झाल्याने तो समोर चाललेल्या ट्रेलरवर क्रमांक MH 40 AK 9451 आदळला. ही धडक इतकी जोरदार होती की कंटेनरचे लोखंडाचे तुकडे रस्त्यावर विखुरले आणि वाहन पूर्णपणे चिरडले गेले. या अपघातात कंटेनर चालक महेंद्रसिंग शेखावत, वय 38, राहणार शिखर, राजस्थान, यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. क्लीनर विनोद कुमार दत्ताराम जाट, वय 39, राहणार हनुमानगड, राजस्थान, याला किरकोळ दुखापत झाली असून त्याला तात्काळ विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अपघातानंतर महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. महामार्ग पोलीस आणि स्थानिकांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत मदतकार्य सुरू केले आणि वाहतूक सुरळीत केली. गेल्या काही काळात कोंडाईबारी घाट हा अपघातांचे केंद्र बनला आहे. वारंवार घडणाऱ्या या अपघातांमुळे स्थानिकांमध्ये भीतीचे वातावरण असून प्रशासनाकडून ठोस उपाययोजनांची मागणी होत आहे. विसरवाडी पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत.